नमस्कार, मी स्मिता राजहंस, वनपरिक्षेत्राधिकारी मंचर. आज आम्ही इथे विद्याविकास शाळा वनविभाग एकत्रितरित्या एक प्रोजेक्ट राबवतो आहे, ज्यामध्ये मुलांनी केलेले सीड बॉल जंगलाच्या एरियात रुजवण्याचं काम आम्ही करतो आहे. यामध्ये विद्याविकास शाळेच्या मुलांनी त्यांच्या कावेरी ऊर्जा प्रकल्पामध्ये आम्ही एक वर्कशॉप मागे घेतलेला. त्या वर्कशॉपमध्ये दिलेल्या सूचनांनुसार सीड बॉल तयार केले आणि हे सीड बॉल माझ्या मते आत्तापर्यंत कुठल्याही शाळेने तयार नसतील केले, एवढ्या संख्येत तयार झाले. तर काउंट तेरा ते पंधरा हजार सीड बॉलच्या वर झाले. एवढे सीड बॉल ह्या शाळांनी तयार केलेले आहेत. तर मुलांना प्रोत्साहन म्हणून ते सीड बॉल रुजवण्याचं काम जंगल एरियामध्ये आपण कसं काय करू शकतो तर ते चेक करतोय आपण. तर जंगल एरियामध्ये आता इथे ऑलरेडी एक प्लांटेशन आहे अवसारी खुर्दमध्ये,
बुद्रुक.
अवसारी बुद्रुकमध्ये. तर इथे बारा हजार झाडांचं चरांवरती लागवड करण्यात आली होती. तर ही झाडं शंभर टक्के जगलेली आहेत. पण याच झाडांच्या शेजारी एक मीटरचं अंतर सोडून आम्ही मुलांना सीड बॉलचं रुजवण्याचं काम करायला सांगतोय. तर हे जर सीड बॉल या पावसाळ्यात, यंदाच्या पावसाळ्यात चांगले रुजले तर या बारा हजार झाडांसोबत अजून बारा हजार झाडांची भर त्याच्यात होईल. हीच जागा का निवडली तर भविष्यात पावसाचा ताण, आपण आवर्षण प्रवण क्षेत्रात राहतो सगळेजण, हा जो भाग आहे तो आवर्षण प्रवण येतो, तर पावसाचं प्रमाण कमी आहे. तर उन्हाळ्यात आम्ही टँकरद्वारे झाडांना पाणी देत असतो. तर जे झाडांना पाणी देऊ तर ओट्यांवरती सीड बॉल रुजवल्यामुळे त्याच पाण्याचा फायदा सीड बॉलला होईल आणि जे सीड बॉल रुजण्याचं प्रमाण आहे ते अजून वाढेल.
मॅडम,
पन्नास टक्क्यांच्या वरती झालं तर
इतर शाळेंनी आज जो हा ह्या शाळेने जो का कार्यक्रम राबवला आहे तर इतर शाळेंनी आदर्श कसा घ्यावा या कार्यक्रमाचा, काय सांगाल?
विद्या विकास अवसारी बुद्रुक ह्या शाळेने जे इनिशिएटिव्ह घेतला आहे तसाच इनिशिएटिव्ह जर इतर शाळांनी घेतला तर चित्र पालटायला वेळ नाही लागणार, कारण आपण एक वर्कशॉप, एक शाळा आणि तेरा हजार सीड बॉल हे जर समीकरण बघितलं तर इतर शाळांनी जर ते फॉलो केलं तर आपल्या मंचर वनपरिक्षेत्रामध्ये भरपूर शाळा आहेत आणि गाव आहेत, तर पन्नास एक शाळांनी जरी जरी इनिशिएटिव्ह घेतला तर गुणिले पन्नास तर दहा हजार गुणिले पन्नास तर क्वांटम विचार करू शकता, पाच लाख झाडं शाळांमार्फत लागू शकतील. तर जो खारीचा वाटा एक मुलानं घेतला, इथे ह्या शाळेने एका मुलाने पाचच सीड बॉल बनवले किंवा दहा बनवले, तर असाच क्वांटम जर इतर शाळांचा असेल आणि जंगल एरिया आम्ही खुला करून देऊ मुलांना सीड बॉल लावण्यासाठी, तर आपण किती प्रमाणात झाडं वृक्षारोपण या पावसाळ्यात करू आणि त्यातला दहा टक्के रोपांना जरी सक्सेस मिळालं तरी आपल्याकडनं ह्या एरियामध्ये पन्नास हजार झाडांचं रुजवण होईल जरी सगळ्या शाळांनी केलं तर. तर हा खूप मोठा क्वांटम आहे आणि त्याचा इफेक्ट पर्यावरणावर आणि त्याच्या पूर्ण इकोसिस्टीमवरती होणार आहे. आपले इतर प्रॉब्लेमही हळूहळू कमी होतील जर असेच इनिशिएटिव्ह शाळांमार्फत पर्यावरणपूरक झाले तर. अतिशय स्तुत्य उपक्रम शाळेने केला आहे. शाळेतल्या मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी अतिशय चांगलं सहकार्य दिलं आहे. खूप मोठ्या उत्साहाने ते हे सगळं करताय. तर आजचा जो कार्यक्रम झाला, मुलांनी सीड बॉल लावणे, तयार करणे आणि रुजवणे, अतिशय सुंदर आणि चांगल्या आल्हाददायक वातावरणात झाला आहे. मुलांना एक पर्यावरणाविषयीची आवड यामधून निर्माण झाली. तर माझी आशा आहे की हा उपक्रम या शाळेने जसा आता सुरू ठेवला आहे तसाच इथून पुढचे वर्ष शाळा कंटिन्यू करेल आणि इतर शाळांनी त्यांचा असाच आदर्श घ्यावा आणि अनुकरण करावं आणि पर्यावरणाला हातभार लावावा या दोन.
अनुकरण.
धन्यवाद.